डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपले सहाय्यक आयुक्त मिनगिरे साहेबांनी एक चांगला नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांनी हाती घेतला. मी त्यांचं एक अभिनंदन करतो. आणि नंतर आमचे मित्र बापू दासरी, केंद्रे साहेब, पतंगे साहेब, आमचे पत्रकार बांधव, सर्व सर्व पालक आणि सर्व आपण सर्व भाग्यवंत. हा प्रसंग एक आनंदाचा आहे. चेहऱ्यावर दिसला पाहिजे, नाही दिसला कोपऱ्यात दिसला नाही, असं चेहऱ्यावर आनंद दिसला पाहिजे. पूर्ण असा आनंद हा चेहऱ्यावर ओतप्रोत झाला पाहिजे, ओतप्रोत. आणि तुम्हाला असं वाटलं पाहिजे की आता हे कधी भाषण संपतात, गाडीत बसू. हा जो पिरियड आहे हा कमीत कमी झाला पाहिजे. तर आपण सर्वजण या 800 विद्यार्थ्यातून निवडून आपली इथं निवड झालेली आहे. आपल्या सर्वांचं अभिनंदन. इस्रोचं नाव आपण बऱ्याचदा ऐकतो, टीव्हीवर बघतो, ते वरवर जाते आणि मग आपल्याला इच्छा होती की आपणही कधी गेलं पाहिजे, यामध्ये सहभागी झालं पाहिजे. प्रत्येकाची इच्छा पालकांची जास्त असते की माझ्या मुलांना हे केलं पाहिजे. तर एक पहिलं पाऊल हे आपल्या सर्वांचं पडत आहे. आपण जाताना डोळे उघडे ठेवून जायचं, नाहीतर मग आपली मम्मी फोन करायली 10 वेळेस, जेवलीस का, बघितलं का, असं झालं का, हात सोडून जाऊ नको, ह्याला हरपली तरी चालेल, पण डोळे उघडे ठेवून जा. घरचं सगळं विसरून जा, घरचं घरीच, काही संबंध नाही कोणाचा. घरी सांगून ठेवा, आता वारंवार फोन करू नका. बाकी काय आपलं व्हिडिओ आपले येणार आहे ते सगळं दाखवते. दोन दोन दिवस गप्पा मारते. नंतर आपण चालले तर फार जणाला असं फोन करत नका बसू. ते मित्र मैत्रिणी, मावशी, काका, इकडं तिकडं ते सगळ्याचे फोन सुरू होतात. आपण डिस्टर्ब होतो. आपण तिथं चाललो ना, पूर्ण मनानं तिथं जायचं. या क्षणापासून, गाडीत बसल्यापासून आपला प्रवास सुरू होतो. गाडीत बसल्यानंतर आपण आपल्या स्वतःमध्ये जायचं, कारण ही प्रत्येकाला संधी मिळत नाही, तुम्हाला संधी मिळत नाही. गेल्यानंतर काय असेल, ते नाविन्यपूर्ण काय असेल, काय बघायचं, कसं कामकाज चालतंय, कसा आपल्या देशाला जगाला कसा फायदा होतो, त्याच्यात माझी काय भूमिका राहील, मी काय शिकलं पाहिजे, मी काय लेसन घेऊन येणार, ह्या सगळ्या गोष्टीचं एक आराखडा डोक्यात ठेवायचा. लक्षात आलं? त्यानंतर फिरणं वगैरे ते होत राहील. आपण ज्या उद्देशासाठी जातो ते उद्देश आपण डोळ्यात ठेवून जायचं.
आपण विमानातून प्रवास करून आपण तिथं पोहोचल्यानंतर आपण असं तयार असलं पाहिजे. यस, फार काही तुम्हाला नॉलेज असावं, त्याची माहिती असावं असं काहीही जरूर नाही. तिथं गेल्यानंतर आपण मग आपली प्लॅनिंग केली पाहिजे. एक एक गोष्ट आपण बघितली पाहिजे, त्यातलं नाविन्य शोधलं पाहिजे, आपण प्रश्न विचारले पाहिजे, आपल्या मनात प्रश्न तयार असले पाहिजे आणि आपण मन लक्षपूर्वक त्या सगळ्या गोष्टी ऐकल्या पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा आपण आनंद पण घेतला पाहिजे.
नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, नांदेड. आज आपल्या नांदेड जिल्ह्यातील चार निवासी शाळेमधील जवळपास 60 विद्यार्थी इस्रो श्रीहरिकोटा या ठिकाणी रवाना होत आहेत. सर्व विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांच्या जे काही सायन्स असेल किंवा मग कुठल्याही अभ्यासाच्या दृष्टिकोनातून त्यांना एक चांगला अनुभव मिळायला पाहिजे, हा दृष्टिकोन समोर ठेवून माननीय आयुक्त महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज श्रीहरिकोटा या ठिकाणी विमानाने प्रवास करणार आहोत. या ठिकाणावरून हैदराबाद येथून आपलं विमान श्रीहरिकोटा येथे निघणार आहे. तर त्या अनुषंगाने आम्हा सर्व मागासवर्गीय विद्यार्थ्यांना एक आगळा वेगळा अनुभव, विमानात बसण्याचा अनुभव आणि श्रीहरिकोटा या ठिकाणी सायंटिस्टला भेटण्याचा वेगळा अनुभव या ठिकाणी ते विद्यार्थी घेणार आहेत. म्हणून ही वैज्ञानिक सहल या ठिकाणावरून निघणार आहे. या कार्यक्रमाला आमच्या जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी सन्माननीय RD साहेब महेश वडदकर साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनीही शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी या यात्रेला शुभेच्छा दिलेल्या आहेत. म्हणून मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांना आमच्या शुभेच्छा देतो आणि सर्व आमच्या विद्यार्थी बांधव असतील, त्यांचे पालक असतील, सर्वांना एक वेगळा अनुभव घेण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी एक आम्हाला म्हणजे परवानगी दिलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचेही आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण चार निवासी शाळा आहेत, माहूर, नायगाव, हदगाव आणि उमरी या चार निवासी शाळेतले आमचे विद्यार्थी आहेत. 30 मुली आणि 30 मुलं हे आपण परीक्षा घेऊन त्यांची निवड केलेली आहे. 800 विद्यार्थ्यांमधून 60 विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी केलेली आहे. हे सर्व विद्यार्थी एकदम अभ्यासाच्या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.